पहा, आता हे माल कालवलं ना, मग आपल्याला आतमध्ये असं भरायचे सांधे, कुठे कुठे काय खड्डे वगैरे झालेत ते.
अभी आपका साइड फिनिश.
शेडचं पत्रे उडल्यामुळं दुसऱ्या पत्र्यांचा पण नुकसान, हपकले ना पत्रे.
वहाँ पे
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. नेहमी खुश राहा, आनंदी राहा.
हमसे डिस्कस किया है क्या सिस्टम?
हीच निसर्गाचरणी प्रार्थना करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार.
हाँ.
स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. घरची तर कामं उरकत नाही आहे, कुठून सुरुवात करावं तेही कळत नाही आहे. अक्षरशः पेंगळून गेले, सकाळी उठायचं कळालं नाही.
पहले साइड से तो
पकड़ उसको, पकड़ साले, हम लोगों को छोड़ के जाते हैं सब. पकड़ पकड़ पकड़. अरे माझा लाडला बाबू. <laughs> Super entry, super entry, Mister Inspector Ghanshyam मते. जोरदार आणि धमाकेदार एंट्री झालेली आहे. मार बुंडू, मार उसको, मार उसको बंडू, मार. एसी में रहता है, हमको गर्मी में छोड़ के. मार उसको. अरे कोण लपले रे झाडांच्या मागे? कोण लपले रे? अरे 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 अरे, बुंडुडे बुंडुडे, बापरे बापरे, अरे बापरे, कुठे कुठे पळतात रे?
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. रास खेळू चला, रंग उधळू चला, आला आला ग कान्हा आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
एक ऐसा योद्धा.
खाऊ आणला का सांग आधी. आधी खाऊ आणला का सांग. सोडू नको बंडू, मैं तेरे साथ हूँ. छोड मत, छोड मत. आधी खाऊ आणला का सांग. तू आणला का बोल आधी खाऊ. बोल, आणला का खाऊ? आणला का? हा, मग सुट्टी तुला.
खाऊ आणलं ना, जो खाऊ आणेल त्यालाच एंट्री, नाही तर तुम्ही रिटर्न जा तुमच्या गावा. हां, तुझी जागा, तुझी जागा कुठे? ए, तुझ्या जागेवर बॅग ठेवली बघ याने. ब्रुणा.
लवकर चल, चल ना, चल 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 चल, खाऊ खाऊ. मग संपल्यावर देणार ना.
तुला गरज आहे ना तर त्याला उचलून आण. आम्हाला असंच असतं आमच्यात. तुला गरज आहे का, वाटतं का त्यांनी खावावा, उचलून आण.
चल ना.
आम्हाला यायचं ना, तुम्हाला ज्याला गरज आहे त्याने आम्हाला उचलून घ्या. सगळ्यांनी बोलवलं बऱ्याच वेळ. असा ब्रुनो आमचा आहे ना आगाव, त्याला किती वेळ झाला घरात बोलवतो, तो येतच नाही. ते बघ आ, तिथपर्यंत त्याला जायचं होतं, तो तिथपर्यंत जाण्यासाठी तो गप्प होता. घे.
इकडे इकडे लवकर हा.
खाऊ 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 आता, खाऊ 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 खाऊ, कुठे खाऊ, कुठे खाऊ.
तिकडे तिकडे तिकडे, दादा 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 दादा.
आपला कूलर चालू नाही ना, मग सगळे हेच तुटली ना वायरिंग, म्हणून तो घरात येत नाहीये.
ठीक आहे.
आता का खाऊ का? खाली खाली कर, खाली कर रे अब्बे, खाली करणार रे, निश्चित करणार रे. काय आणलं रे खायला?
पेढा.
अरे वा, आवडती चीज पेढा घेतला आणि गेला. त्याला फार गरमच होतंय घरामध्ये. ब्रुनो आपला गेला, त्या बघा ह्याच्यातच ठेवलाय. एक घास खाऊन गेला, तो परत येईन घ्यायला. त्याला असते थंड पाण्याची आंघोळ, पुन्हा कूलर चालू असतो, खाली गार असतं अंथरूण, तुम्हाला तर माहितीच आहे. पण आता काय आहे ना, आपल्या घरात वायरिंग आज आज करतील चालू बहुतेक. बसू त्याला आज. चल हे बघ कूलर चालू करू आपण आज. ये ये.
कूलर चालू होत ना काही.
बघ खा थोडं आता चालू करू कूलर, तर पाणी भरते मी. बाई इथे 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 ठेवलंय. ब्रुनोची वाटी आहे, मोठी स्टीलची कटोरी आहे. त्याला कटोरीमध्ये आधी एक प्लॅस्टिकचं होतं, तर ते ब्रुनोने फोडून टाकलं. थोडंसं कमी जास्त झालं की तो त्याच्यावर राग काढायचा. आता ह्या पातेल्यावर पण तसा राग काढतो, पण त्याचं काही चालत नाही, कारण ते जे आहे ना जर्मनचं म्हणून. साठी ब्रुनो इकडे बसलेला, मी पण गेले पण काय ब्रुनो आला नाही आहे, त्यांच्या पण हाती नाही लागला. आता बघा, आता आपले इन्स्पेक्टर घनश्याम साहेब चाललेत त्याला आणायला, पण तो फार लांब गेला. त्याला लगेच कळतं की हां, हे मला आंघोळ करण्यासाठी माझ्या मागे लागलेले आहेत. ब्रुनो दिसणार नाही, एकदम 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 त्या लिंबाच्या मागे तिकडे तिकडे फार पुढे गेला. बघा आता, हे बघा, हे बघा घनश्याम साहेब, हे बघा घनश्याम पण कसे चालले, हे बघा कसे चालले तिकडे. शुभम चाल, तो नंतर येईल सावकाश. आंघोळीचा त्याचा छत्तीचा आकडा आहे. आंघोळ म्हणजे त्याची दुश्मनी आहे. त्याला असं मला गोळी त्याला धरावं लागतं त्याला आंघोळीसाठी. घनश्यामने पकडला बरं का त्याला, त्या झाडाच्या आड आहे लिंबाच्या मागे पकडला त्याला.
त्याला पकडला कसा तरी. त्याला सगळं कळतं त्याला. मला आंघोळीसाठी बोलवतात, मला खायासाठी बोलवतात. हे बघा कसं आणावं लागतंय बघा लेकराला धरून धरून जबरदस्तीने. आता तो म्हणत असेल, बच्चो बच्चो मेरे को बचाओ, कोई तो मेरे को बचाओ, मेरे को मम्मी नहाने ले चली है. आज अभी तेरे को बताती हूँ. 10-15 मिनट तो इसके पीछे ही लगना पड़ता है. बघा कसं धरून आणावं लागतंय. मान अवघडली, मान मान अवघडली. माझ्या बाळाला नीट धर. लय माझ्या बाळ आहे गुणाचं, कसा गुण करतोय. आण साले को.
सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका. या मायला खूप थंड आहे रे.
राम, ये बाबू भैया का क्या करेंगे यार? इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है. अरे इतना बड़ा स्विमिंग पूल है, फिर भी बाल्टी में रस्सी बांध के नहाने बैठ जाएंगे. आज मम्मी.
तो कैसा गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका. अभी मैं फर्स्ट नाके निकला, पूरा मैल निकाल दिया. गंगा.
का का जेवत नाही तू? का का काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं मला सांग. कोणी दिला नाही खाऊ? कोणी नाही दिला खाऊ? बाहेर झालं. खाऊ कोणी नाही दिला मला नाव सांग. बघा बघा, बंडू खात नाहीये. हा मध्ये मध्ये पेढा खातो ना, त्याच्यामुळे हा जेवत नाहीये. जेव, संपला आपला पेढा, आता परत आणू आपण. जेव. नाश्त्याला खीर केलेली आहे. मला काही दुसरं जमलं नाहीये. अचानक आपले इन्स्पेक्टर साहेब घनश्याम मते आले. <laughs> बंडोची किती घाण. तर काही जमलं नाही म्हणून मी खीर केलेली आहे. आणि दूध गरम होतं, त्याच्यामध्ये सेवे टाकून दिली आणि मावा टाकून दिला. तर आज नाश्त्याला खीर केली आहे शुभमसाठी. पहा आपला मण्या इकडे कसा बसलेला आहे. तर नमस्कार मंडळी, मन्या तुम्हाला सांगतोय नमस्कार मंडळी, असं मन्या म्हणतोय तुम्हाला. आजच्या पुरतं एवढंच. आता मी तुमची मीराताई रजा घेते. पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.